कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
मजूर असतात, काही रिक्षावाले असतात, त्यांना कुठं पाणी घ्यायचं असलं तर वीस रुपयाची बाटली घ्यावी लागते. म्हणून मी त्यांच्याकरता शुद्ध आरोचं पाणी हे आपल्या माध्यमातून म्हणजे आपल्या मित्रपरिवाराच्या आमच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही इथं पानपोई चालू केलेली.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा,
केली पांडुरंगा, केली पांडुरंगा.
डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा,
हो डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा.
अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला पांडुरंगा.
माझ्या जीवनातलं स- समाजसेवाचं पहिलं गाव कार्य जर असेल तर ते पाण्यापासून मी सुरुवात केलेली आहे. लोकांना एक शुद्ध आणि एक स्वच्छ थंड पाणी देण्याचा मी नेहमी प्रयत्न करतो. तरी सालाबादप्रमाणे यावर्षी पण एक शुद्ध आरोचं पाण्याची पानपोई मी लावलेली आहे. तिथून ग्रामीणचे लोक येणं जाणं करत असतात, थांबतात, काही लोक शेतकरी येतात, काही लोकमजूर असतात, काही रिक्षावाले असतात, त्यांना कुठं पाणी घ्यायचं असलं तर वीस रुपयाची बाटली घ्यावी लागते. म्हणून मी त्यांच्याकरता शुद्ध आरोचं पाणी हे आपल्या माध्यमातून म्हणजे आपल्या मित्रपरिवाराच्या आमच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही इथं पानपोई चालू केलेली.
भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून गोरक्षण complex, H P petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी दहा ते दुपारी एक, सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक seven nine zero zero seven nine zero zero four two.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.